नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ग्रामीण रुग्णालयात वाटर फिल्टरचे सरपंच यांच्या हस्ते उद्घाटन. मंठा तालुक्यातील तळणी येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना स्वच्छ पाणी मिळावे व रुग्णांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी ग्रामीण रुग्णालय निधी 251065 या योजनेतून उपलब्ध करून देण्यात आले. याचे काम पूर्ण झाल्याने काल दिनांक 24 जानेवारी रोजी सरपंच गौतम सदावर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयातील वाटर फिल्टरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, तंटामुक्ती अध्यक्ष रितेश भैया चंदेल, उपसरपंच विश्वनाथ दादा चंदेल, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव माने, आरोग्य अधिकारी डॉक्टर एस.एम. आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य करीम पठाण, ज्ञानेश्वर येऊल, डॉक्टर प्रवीण शेवाळे, श्रीमती यु.एल. कुटे, एम.आर. घनसावंत व डॉक्टर यु अंभोरे सह अमोल सदावर्ते, गजानन पातळे, गोविंद सोनोने, सचिन डोंगरे, बंडू राठोड सह रुग्णालयातील सर्व कर्मचारी वृंद व रुग्णांची उपस्थिती होती. यावेळी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने गौतम सदावर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ व पेढे भरून हार्दिक शुभेच्छा दिल्या व सरपंचांनी सर्वांचे आभार मानले. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Talni.